रामकृष्ण हरी माऊली. परत एकदा तुमचं संतांचे पाईक या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलोय जगद्गुरू तुकाराम महाराजांचा अतिशय गोड अभंग, ज्या अभंगामध्ये संत तुकोबाराय माऊली ज्ञानेश्वरांचं वर्णन करतात. बघा, दैनंदिन जीवनामध्ये वागत असताना कधी कधी आपण दुसऱ्या व्यक्तीलाही मोठं म्हणणं गरजेचं असते. आपल्याकडे भलेही अखंड ज्ञानाचा सागर असेल, आपल्याकडे खूप सारा ज्ञानाचा साठा असेल, संपत्तीचा साठा असेल, भरमसाठ पैसे असतील, परंतु कधी कधी आपण समोरच्या व्यक्तीलाही मोठं म्हणणेच म्हणणं गरजेचं असतं, त्यांचं कौतुक करणं गरजेचं असतं. या ठिकाणी संत तुकोबाराय माऊलींचं अतिशय गोड वर्णन करतात. ते म्हणतात, ज्ञानियांचा राजा गुरु महाराव, म्हणती ज्ञानदेव तुम्हा ऐसे. बघा, तुकोबाराय म्हणतात, तुम्ही तर ज्ञानियांचे राजे आहात. ज्ञानदेवा, तुम्ही तर ज्ञानियांचे राजे आहात आणि तुम्हाला म्हणून तर ज्ञानदेव असे म्हणतात. ज्ञानदेव म्हणजे ज्ञानाचा देव म्हणतात. अतिशय उत्कट भाव तुकोबाराय या अभंगामधून प्रकट करतात. तुकाराम महाराज म्हणतात, मज पामर आहे काय थोरपण, पायाची वाहन पायी बरी. बघा, एकीकडे तुकोबाराय आहेत ज्यांच्याकडे हे ज्ञानाचा अखंड सागर आहे, ज्यांनी एवढी मोठी गाथा लिहिली, हरिपाठ लिहिला आणि जगामध्ये जगद्गुरू झाले. आणि एकीकडे माझे माऊली आहेत ज्यांनी ज्ञानेश्वरी लिहिली, चांगदेव पासष्टी लिहिली, हरिपाठ लिहिला. म्हणजे बघा, दोन्हीही ज्ञानांचे महामेरू आहेत, तरी एक संत दुसऱ्या संतांना म्हणतो, माझं पामर आहे काय थोरपण. बघा, दैनंदिन जीवनामध्ये जगत असताना आपल्याकडे छोटीशी गोष्टी असेल तर आपण आपल्या जीवनामध्ये एकदम रुबाबात, थाटात आणि ताट मानेने वागतो आणि दुसऱ्यांना एकदम तुच्छ लेखतो. परंतु इथे जर संतांचं पाहिलं तर संत म्हणतात, मज पामर, स्वतःला पामर म्हणून घेतात, स्वतःला गरीब म्हणून घेतात. मज पामर आहे काय थोरपण. अहो माऊली ज्ञानोबाराया, मी तर एक तुच्छ भक्त आहे हो, मला कशाचं थोरपण. पायाची वाहन पायी बरी, पायातली चप्पल पायातच बरी माऊली. मी एकदम विठ्ठलाचा साधा भक्त आहे, मला त्याचा कुठल्याही प्रकारे अभिमान नाहीये, तुकोबाराय म्हणतात. पुढे तुकोबाराय म्हणतात, ब्रह्मादिक जेथे तुम्हा ओवळणे, इतर तुळणे काय पुढे। बघा, ते म्हणतात की ब्रह्मादिक सुद्धा तुमची सेवा करतात माऊली. ज्ञानोबाराया, ब्रह्मादी देवताही तुमची सेवा करतात, मग तिथे इतर दुसऱ्याची तुलना काय करावी किंवा दुसऱ्याच्या तुलनेला काय महत्व आहे? ब्रह्मादिक जेथे तुम्हा ओळंगणे, इतर तुलने काय पुढे। तुमच्या पुढे कोणाचीच तुलना होऊ शकत नाही. तुम्ही ज्ञानियांचे राजे आहात. शेवटी तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे नेनो युक्तीची खोली, म्हणून ठेवली पायी डोही. तुकाराम महाराज म्हणतात की मला युक्ती तर्काचे ज्ञान नाहीये, म्हणून मी तुमच्या चरणावरती माथा ठेवतो. या अभंगामधून मला अतिशय आवडलेल्या दोनच ओळी, ज्या माणसाच्या आयुष्यातून पूर्णपणे अभिमान, अहंकार, गर्व, ताठा संपूर्ण नष्ट करतात, त्या का? कारण एकीकडे तुकोबाराय जगाचे जगद्गुरु आहेत, तरी पण ते म्हणतात की मज पामरासी काय थोरपण, पायाची वाहन पायी बरी. बघा, आयुष्य जगत असताना बिलकुल गर्व आणि अभिमान बाळगायचा नाही. आज आपल्याकडे संपत्ती आहे, उद्या दुसरीकडे येईल. त्यामुळे मित्रांनो, वेळ बदलते, काळ बदलतो, आयुष्य बदलतं. त्यामुळे कुठल्याही गोष्टीचा गर्व न करता आयुष्य जगत राहायचं आणि तेही आनंदात. भगवंताच्या चरणी माथा ठेवायचा आणि भगवंताला म्हणायचं, देवा जे काही आहे रे ते तुझ्या कृपेने, आणि मला फक्त सदबुद्धी दे, ते मी चांगलं टिकवून ठेवावं, माणुसकी लोकांमध्ये जागृत ठेवावी आणि मला कुठल्याही गोष्टीचा गर्व अहंकार नसावा. हे देवाच्या चरणी मागणं मागायचं, संतांच्या चरणी माथा ठेवायचा आणि आयुष्य जगत राहायचं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो. जगद्गुरु तुकोबाराय माऊली ज्ञानेश्वरांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.